तुम्हाला सांगलीत फ्लॅट घ्यायचा आहे का आणि तुम्ही एका चांगल्या लोकेशनच्या शोधात आहात का? तर तुम्हाला आता योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. मी आज तुम्हाला सांगलीतले टॉप मोस्ट फाईव्ह लोकेशन सुचवणार आहे, जिथं तुम्ही तुमच्या आवडीचा आणि तुमच्या बजेटमध्ये आणि योग्य अम्युनिटीजमध्ये फ्लॅट घेऊ शकता. तर माझं नाव राजित घळसासी, मी स्वतः बिल्डर आणि डेव्हलपर आहे. तर तुम्हाला मी सांगलीतली पाच लोकेशन सुचवतो.
सांगली पारंपरिक संस्कृतीने समृद्ध आणि शिक्षण, शेती व व्यापारासाठी ओळखले जाणारे महत्त्वाचे शहर. कृष्णा नदीच्या काठावर वसलेलं सांगली आज फक्त सांस्कृतिक राजधानी न राहता वेगाने विकसित होणारे आधुनिक शहर म्हणून ओळखले जाते. येथे उत्तम शैक्षणिक संस्था व आधुनिक हॉस्पिटल्स आहेत. सांगली हळदीसाठी जगप्रसिद्ध आहे. येथील शांत आणि सुरक्षित वातावरणामुळे सांगली फॅमिली लिव्हिंगसाठी एक आदर्श शहर मानले जाते. गेल्या काही वर्षात येथील रिअल एस्टेट डेव्हलपमेंट, इन्फ्रास्ट्रक्चर व हायवे कनेक्टिव्हिटी यामध्ये लक्षणीय वाढ झालेली आहे. त्यामुळे सांगलीचे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आणि फ्युचर व्हॅल्यू सातत्याने वाढताना दिसत आहे. पण मोठा प्रश्न असा आहे की या वाढत्या शहरात आपल्या कुटुंबासाठी योग्य ठिकाण कोणते? कोणत्या भागात गुंतवणूक केल्यास भविष्यात जास्त फायदा होईल? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सांगलीत राहण्यासाठी आणि गुंतवणुकीसाठी टॉप फाईव्ह लोकेशन्स. पाच नंबरचे लोकेशन आहे गव्हर्नमेंट कॉलनी. सांगलीच्या पूर्व भागातील हे लोकेशन पूर्वी गव्हर्नमेंट एम्प्लॉईजची कॉलनी म्हणून ओळखली जात होती. गेल्या काही वर्षात येथे सांगलीतल्या नामवंत बिल्डर्सनी प्रोजेक्ट्स केले आहेत. तुम्हाला जर तुमच्या बजेटमध्ये आणि चांगल्या स्पेसिफिकेशनसह फ्लॅट घ्यायचा असेल तर गव्हर्नमेंट कॉलनी एक उत्तम पर्याय ठरू शकेल. इथे one B H K flat साधारण पंधरा ते बावीस लाखपर्यंत व two B H K flat साधारण बत्तीस ते पन्नास लाखापर्यंत मिळू शकतील. चौथे लोकेशन आहे विजयनगर. सांगली जिल्हाधिकारी कार्यालय तसेच जिल्हा न्यायालयाची इमारत विजयनगरमध्ये आहे. विजयनगर हे सध्या शॉपिंग हब म्हणून ओळखले जाऊ लागले आहे. इथे मोठ्या मोठ्या ब्रँडची शोरूम्स तसेच स्टारबक्स, के एफ सी सारखे फूड जॉईंट्स तुम्हाला पाहायला मिळतील. वॉलचंद विलिंग्डन तसेच चिंतामण कॉलेजेस येथून जवळ आहेत. भारतीय हॉस्पिटल तर येथून अगदी हाकेच्या अंतरावर आहे. विजयनगरमध्ये one B H K flat तुम्हाला अठरा ते पंचवीस लाखपर्यंत मिळू शकेल, तर two B H K flat पस्तीस ते पंचेचाळीस लाखपर्यंत मिळू शकतील. तिसरे लोकेशन आहे दत्तनगर. दत्तनगर गेल्या काही वर्षात सांगलीमधील प्रीमियम रेसिडेन्शियल झोन म्हणून नावारूपास आला आहे. येथे तुम्हाला बजेट फ्लॅट्स तसेच लक्झरियस फ्लॅट्स पण मिळू शकतील. रो हाऊसेसचा पण पर्याय इथं उपलब्ध आहे. सांगलीत सगळ्यात जास्त रेसिडेन्शियल प्रोजेक्ट्स दत्तनगरमध्ये चालू आहेत असे म्हणणे वावगे ठरणार नाही. येथील शांत व सुरक्षित वातावरणामुळे होम बायर्सची पहिली पसंती दत्तनगर आहे. येथे तुम्हाला one B H K flat साधारण अठरा ते पंचवीस लाख व two B H K flats साधारण पस्तीस ते पंचावन्न लाखपर्यंत मिळू शकतील.
दुसरे लोकेशन आहे बापटमाळा गुलमोहर कॉलनी. हे लोकेशन पूर्वीपासूनच एक चांगले रेसिडेन्शियल झोन म्हणून ओळखले जाते. येथे महावीर गार्डनसारखे अतिशय चांगले उद्यान आहे. मालो हायस्कूल, दामोनी हायस्कूलसारख्या शाळा, तसेच अप्पासाहेब बिरनाळे कॉलेज ऑफ फार्मसी, वसंतदादा आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज यासारखे कॉलेजेस याच लोकेशनमध्ये आहेत. सांगलीचे इन्कम टॅक्स ऑफिसही याच भागात आहे. सांगलीतला सर्वात जास्त फ्लॅट्सचा प्रोजेक्ट याच भागात सुरू आहे. बापटमळा गुलमोहर कॉलनीमध्ये तुम्हाला वन बी एच के फ्लॅट अठरा ते पंचवीस लाख तर to be H K flats चाळीस ते पंचावन्न लाखपर्यंत मिळू शकतात. पहिले लोकेशन आहे crown of the city Vishrambag. Sangli, Miraj व कुपवाड यांच्या मध्यभागी असलेले हे लोकेशन रेसिडेन्शियल व कमर्शियल दोन्ही दृष्टीनं उत्कृष्ट लोकेशन आहे. विलिंग्डन, चिंतामण वालचंद कॉलेजेस, काही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल्स या भागात आहेत. सांगलीचे पोलीस हेडक्वार्टर्सही विश्रामबागमध्येच आहे. तसेच आर सिटी मॉलसारखा अत्याधुनिक मॉलही पूर्णत्वास आला आहे. येत्या काही वर्षात विश्रामबागमध्ये हयातसारखे फाईव्ह स्टार हॉटेलही येत आहे. विश्रामबागमध्ये सांगलीतला महत्त्वाकांक्षी अल्ट्रा लक्झरियस रेसिडेन्शियल प्रोजेक्टचे कामही वेगाने सुरू आहे. विश्रामबागमध्ये तुम्हाला वन बी एच के फ्लॅट अठरा ते अठ्ठावीस लाख तर to be H K flats पंचेचाळीस ते नव्वद लाखापर्यंत मिळू शकतील. तुमचे स्वप्नातील घर घेण्यासाठी हे आहेत सांगलीतले टॉप फाईव्ह लोकेशन्स. तुमच्या बजेटनुसार यातील कोणतेही लोकेशन तुम्ही निवडू शकता. इन्व्हेस्टमेंट करायच्या आधी नेहमी रेप्युटेड बिल्डर्स व रेरा रजिस्ट्रेशन जरूर पहा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास लाईक करा आणि तुमच्या काही सजेशन्स असतील तर कॉमेंट जरूर करा.